नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्रावणी सोमवारचे उपवास करण्याची ही आहे साधी, सोपी आणि योग्य पद्धत. उपवास कधी सोडावा आणि काय करावं, काय खावे, काय खाऊ नये ही संपूर्ण माहिती मी आ तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. भगवान शिव हे अत्यंत भोळे देव मानले जातात, म्हणूनच त्यांना भोळा शंकर असे म्हणतात. ज्या घरामध्ये भगवान शंकराची पूजा नियमानुसार केली जाते तिथे शुभ आणि समृद्धी वास करते. महादेवाच्या कृपेने त्या घरात सदैव सुख समृद्धी नांदत असते अशी मान्यता आहे. भगवान शिवशंकर लवकर प्रसन्न होतात. भगवान शिवा शिवाचे भोळ्या भगवान शिव भोळ्या स्वभावाचे असल्यामुळे भक्ताला ते सदैव सुखी ठेवतात. परंतु भगवान शिव त्यांना यांना क्रोध देखील लवकर येतो. त्यामुळे भगवान शिवाच्या पूजेमध्ये चुका करणे टाळावे. म्हणून भगवान शिवाच्या पूजेचे विशेष नियम कोणते आहेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये खास करून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. नियमाचे पालन करून पूजा केली तर निश्चितच आपल्याला फळ मिळते, पूर्ण फळ मिळेल आणि भगवान शिवाचे अखंड आशीर्वाद तुमच्या आयुष्यावरती, तुमच्या सहकुटुंबावरती राहील. आपल्याला अकाल मृत्यू कधीही येणार नाही आणि तुमच्यावरती येणारे सर्व संकटे शिव स्वतः निरसन करून घेतील. शंकराच्या शंकराच्या साधकाच्या जीवनात कधीही विस्मरण, दुःख, सदैव दुर्दैव येत नाही. आपल्याला आयुष्यामध्ये जर आपल्या एखाद्या समस्येला तोंड देत असू तर भगवान शिवशंकरासारखा दुसरा पर्याय आपल्याला आपल्या आयुष्यात असूच शकत नाही. भक्तांनी महादेवाची आरती आणि कथा वाचणे आवश्यक आहे. त्याचबरोबर महादेवाच्या मंत्राचाही जप करावा. तुम्ही भगवान शंकराचे शंकर अनेक मंत्राचा जप करू शकता. शंकराच्या पंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केल्याने तुम्हाला केवळ तुमच्या आतच नाही तर तुमच्या सभोवतालही आनंद तुम्हाला वाटू लाग लागेल. सनातन हिंदू धर्मामध्ये अशी परंपरा आहे की
सनातन आपल्यामध्ये अशी परंपरा आहे की.
जरी तुम्ही सभोवतालचा आनंद वाटू, सनातन हिंदू धर्मामध्ये जरी शंकराची उपासना केली, अगदी साधी सोपी उपासना जरी केली तर भगवान शंकर आपल्यावरती खूप आशीर्वाद देतात, भरभरून आपल्याला आशीर्वाद देतात, आपले सर्व इच्छा पूर्ण होतात. परंतु त्यांच्या पूजेशी काही संबंधित विषम नियम आहेत. प्रत्येक शिवभक्ताने ते नियम नक्की पाळावे. सोमवारी अशी पूजा करा. सोमवार भगवान शंकराला समर्पित आहे. या दिवशी लवकर उठून स्नान करा आणि शिव मंदिरात जावे. भोलेनाथाला दूध आणि पाण्याने अभिषेक करा. यानंतर देवी पार्वती आणि नंदीलाही गंगाजल, दूध अर्पण करा. भगवान शंकर यांना बा भांग, धोत्रा, बेलपत्र इत्यादी इत्यादी अर्पण करा. तूप आणि साखरेपासून बनवलेली एखादी वस्तू भगवान शंकराला प्रसाद म्हणून अर्पण करा. नंतर शिवचालिसा आरती शिवचालिसा वाचा आणि आरती करा. असे म्हटले जाते की या दिवशी पती पत्नीने पूजा एकत्र करावी. यामुळे त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये सुख, समृद्धी, समाधान सदैव नांदेल.
तुम्ही भगवान शंकराचे भक्त असाल तर तुम्हाला त्यांची पूजा करताना दिशेची दिनविशेषची काळजी घ्यावी. भगवान शंकराची मूर्ती किंवा चित्र कुठेही ठेवू नये. एखाद्या दिशेला सुद्धा लावू नका, तर घराच्या ईशान्य कोपऱ्याला लावा. तिथं पूजेचे स्थान बनवा आणि पवित्रतेने ठेवा आणि दररोज त्यांची पूजा करा. नेहमी लक्षात ठेवा की शिवलिंग हे साधनेसाठी आहे, तुमच्या घराची शोभा वाढवण्यासाठी नाही. त्यामुळे शिवपिंड नेहमी निमुळते ठोके उत्तरेकडे उत्तरेकडेच असावे. शिवपूजामध्ये कधीही हळदी कुंकवाचा वापर करू नये. भगवान शिवाला भस्म आवडते, म्हणून भगवान शिवाच्या शिवपिंडीवरती नेहमी भस्म लावावे. जर तुम्ही या नियमाचे दुर्लक्ष नियमाकडे लक्ष केले तर तुम्हाला पुण्याऐवजी पाप लागू शकते. घराच्या अशा कोपऱ्यात शिवलिंग कधीही ठेवू नका जिथे पूजा आणि दर्शन क्वचितच शक्य असेल. आणि त्याचप्रमाणे एकदा शिवलिंगाची पूजा प्राप्ती जिथे केली जाईल पुन्हा त्याची जागा बदलण्याची चूक तुम्ही करू नका. महादेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नेहमी रुद्राक्षाच्या माळीने जप करा. असे मानले जाते की रुद्राक्षाची उत्पत्ती भगवान शंकराच्या अश्रूपासून झाली आहे. परंतु हे लक्षात ठेवा की तुम्ही ज्या माळाने भगवान शंकराच्या शंकराचा महामंत्र जपता ती माला कधीही गळ्यात घालू नका. जमिनीवर बसून महादेवाची साधना कधीच करू नये. त्यांच्या पूजेत शुद्ध मुद्रा वापरावी. शक्य असल्यास त्यांचं आसन बस त्याच आसनावर बसून शिवाची पूजा करावी. पूजेत नेहमी स्वतःची मुद्राच वापरावी. दुसऱ्यांच्या आसनावर बसून पूजा कधी करू नये किंवा दुसऱ्याच्या हाराने शिवमंत्राचा जप करू नये. तुम्ही संपूर्ण महिमा महिना भगवान भगवान शव शंकराची भक्तिभावाने घालू शक घालू शकत नसला तरी केवळ श्रावण सोमवारी भगवान शिवाची पूजा केल्याने त्यांना खूप खूप आनंद होतो. बरेच म्हणून आपण त्या या दिवशी श्रावण सोमवार देखील म्हणून उपवास करत असतो आणि शिवपूजेत मग्न होत असतो. भगवान शिवाला अतिशय प्रिय असलेली बेलपत्र आणि शमीपत्र अर्पण करण्यासाठी नियम आहे. बेलपत्र हे नेहमी स्वच्छ असावे, त्याला कुठलेही छिद्र नसावे. हे छिद छिद्र असलेले बेलपत्र किंवा शिवपिंडीवरती अर्पण करू नये. जर तुमच्याकडे कमी बेलपत्र असेल तर तुम्ही तुम्ही जेवढे आहात तेवढेच अर्पण करावे. मात्र छिद्र असलेले बेलपत्र कधी अर्पण करू नये. स्वच्छ असलेले सुंदर असलेले सुंदर बेलपत्र शिवपिंडीवरती अर्पण करावे. जेव्हा तुम्ही हे भगवान शिवाची पूजा कर कराल तेव्हा बेलपत्र, शमीपत्र आणि शुद्ध पाण्याने धुवून भरलेलं देठाचं झाड भाग ज्याला इज म्हणतात तो तोडून शिवलिंगावरती अर्पण नक्की करावे.
शिवाच्या पूजेमध्ये कधीही मावळलेली फुले अर्पण करू नका. शिवाच्या पूजेमध्ये नेहमी ताजी फुले अर्पण करण्याचा प्रयत्न करा. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी शुद्ध पाण्याने आंघोळ करून शिळी फुले काढून टाकावीत आणि महादेवाच्या पूजेमध्ये तीन तीन आणि चंपा या फुलाचा वापर नक्की करावा. तीन किंवा वाचा वापर केला जात नाही या गोष्टीची काळजी घ्यावी. स्वच्छ कपडे घालावे. सोमवारी उपवासाच्या दिवशी शक्यतो स्वच्छ कपडे घालावेत. मळलेले फाटलेले असे कपडे घालू नयेत. आपलं मन देखील त्यामुळे स्वच्छ राहत नाही. दिवसभर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. पूजा साहित्य आणि अद्भुत अद्भुत शिवलिंग किंवा मूर्तीची स्थापना करा आणि त्यावर पंचामृत, गंगाजल, दूध, दही, मध आणि साखरेचा अभिषेक करा आणि बेलपत्र, धतुरा, पांढरे फूल एवढे चंदन, अक्षता, फळे आणि मिठाई अर्पण करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा एक एकशे आठ वेळा जप नक्की करा. यासोबतच तुम्ही शिवचालिसा, रुद्राक्षर, महामृत्युंजय मंत्र पाठ करू शकता. ए उपवास पाळणे, दिवसभरातून एकदाच खाणे, फळांचे आहार घेणे किंवा पूर्ण उपवास करणे. दिवसभर शिवशक्ती बाळगा, शिवभक्ती बाळगा, सत्य बोला, संयमी राहा. मांस आणि मटण क मद्यपान करू नका. यामुळे आपल्याला आपल्यामध्ये नकारात्मकता प्रवेश करते. संध्याकाळी दिवा लावा आणि आरती करा. श्रावण सोमवारची कथा ऐका किंवा वाचा. शक्यतो पांढरे कपडे घाला आणि मनापासून महादेवाची पूजा करा. स्थळावर शिवलिंगावरती जाऊन पंचामृत आणि अभिषेक करताना या गोष्टी नक्की करा. बेलपत्र, धतुरा, पांढरी फुले, अक्षता, पंचामृत, फळे, मिठाई इत्यादी अर्पण करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. वास सोडणे, उपवास सोडणे. संध्याकाळी पूजा आणि आरती नंतरच उपवास सोडा. हलका आहार घ्या. खिचडी, उपमा घेतात. बरेच भक्त उपवास सोडताना न बोलण्याचा देखील संकल्प करतात. शिवलीलामृत ग्रंथातील पहिला अध्याय संध्याकाळी वाचा. यामुळे संपूर्ण शिवलीलामृत नंतर भगवान शिवाची शिवाची आरती करा, कथा न नक्की ऐका. श्रावण पा महिन्यामध्ये पा पारणा संध्याकाळच्या वेळेसच पूजा नंतरच कर जेवण करा आणि सनातन मान्यतेनुसार श्रावण सोमवार व्रत केल्याने व्यक्तीच्या इच्छा पूर्ण होतात. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, संतती आणि वैवाहिक मूल्ये वाढतात. शिवपुराणानुसार अविवाहित मुली आणि विवाहित महिला विवाह असणे संबंध आणि कुटुंब कल्याणासाठी हे व्रत पाळलं तर सर्वत्र महिन्यामध्ये कुटुंब कल्याणकारासाठी हे व्रत पाळतात. बारा महिन्यापैकी सर्वात पवित्र महिना मानला जातो श्रावण महिना, कारण या महिन्या दिव या दिवशी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीची पूजा केल्याने त्या व्यक्तीचे सर्व भौतिक सुख मिळतात आणि सर्व प्रकारच्या रोगांपासून, दुःखापासून आणि दारिद्र्यापासून कायमच्या मुक्तता मिळते.
तसेच भक्तांनो, या पवित्र श्रावण महिन्यात काही विशेष उपाय करून व्यक्ती आपल्या जन्मात केलेल्या सर्व पापांपासून मुक्त होऊ शकतो. श्रावण महिन्यामध्ये लसूण आणि कांदा न वापरल्यास खूप बरे होईल, कारण लसूण कांद्यामध्ये तांत्रिक अन्नाचे कारक बनलेले आहेत. भगवान भोलेनाथाला साखरेचा गोड पदार्थ किंवा मनुका अर्पण करू शकता. शिवपुराणानुसार गव्हापासून बनवलेले पदार्थ भगवान शंकराला अर्पण करावेत. असे केल्याने भगवान शिव खूप प्रसन्न होतात. तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते. सोमवारी प्रदोष काळामध्ये भगवान शंकराची संध्याकाळी सोमवारी पूजा प्रद सोमवारी प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळी सोमवारी तांदूळ आणि दूध चांदीचे दान करा. असे केल्याने तुमच्या जीवनात सुख शांती येईल आणि आर्थिक समस्या देखील दूर होईल. कर्जांपासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवारी शिवलिंगावरती पाण्यात तांदूळ मिसळून अर्पण करा. असे केल्याने कर्जाच्या समस्येपासून मुक्ती मिळते. सोमवारी दान धर्म दान धर्म करणे शुभ असते. पांढरे कपडे, फुले, धान्य, मिठाई, दूध, दुधासहित साखर मिठाई यासारख्या पांढऱ्या रंगाच्या वस्तूचे सोमवारी दान करावे. यामुळे जीवनातील कष्ट दूर होतात. सुखी वैवाहिक जीवनासाठी सोमवारी शिवमंदिरात आणि रुद्राक्ष दान करावे. हा उपाय केल्याने पती पत्नीच्या आयुष्यामध्ये नात्यामध्ये गोडवा येतो. सोमवारी शिवलिंगावरती दुधात केशर मिसळून अर्पण करा आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप नक्की करावा. हा उपाय केल्यास वैवाहिक जीवनामधील अडथळे दूर होतात आणि सौभाग्य प्राप्त होते. भगवान शिवाच्या पूजेमध्ये या चुका मुळीच करू नका, अन्यथा तुमची पूजा केल्याचे फळ तुम्हाला मिळणार नाही. विशेष म्हणजे विशेष लक्षात ठेवावे की श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथ आणि देवी पार्वती यांना कधीही नाशपती अर्पण करू नये. यामुळे भगवान शंकर अतिशय क्रोधित होतात. यामुळे तुमच्या संपत्तीचा नाश होतो, कारण या फळाचे नावच नाशपती आहे. कधीही काळे कपडे परिधान करून भगवान शंकराला शिवाची पूजा करू नये. यामुळे भगवान शिव अत्यंत क्रोधित होतात आणि आपल्यालाही वाईट परिस्थितीचा सामना करावा लागतो. म्हणून काळा रंग वर्ज्य करावा. शंख आणि तुळशीशिवाय भगवान विष्णूची पूजा अपूर्ण मानली गेली आहे. त्या पवित्र शंख आणि तुळशीचा उपयोग भगवान शिवाच्या पूजेमध्ये मात्र चुकून सुद्धा करू नका, कारण या कारण या पूजेमध्ये दोन्ही गोष्टी निषिद्ध आहेत. भोलेनाथाला प्रसन्न करायचं असेल तर सोमवारी व्रत अवश्य ठेवा. सोमवारी व्रत केल्याने तुमच्या मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात आणि प्र प्रलंबित कामं पूर्ण होतात. जर तुम्ही कडक उपवास ठेवू शकत नसाल तर तुम्ही दिवसातून एक वेळाच फळे खाऊ शकता, मीठ नसलेले अन्न खाऊ शकता.
हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
चांगलं आहे. चांगलं आहे.